नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नूतन वर्षाची सुरुवात होते. आपल्याकडे म्हणजेच महाराष्ट्रात अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने हा सण साजरा केला जातो.
काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याची डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलांचे तोरण, दारातील रांगोळ्या, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पाडवा साजरा केला जातो. त्यामुळे यंदाच्या पाडव्याला गुढी केव्हा उभारायची हा विचार तुमच्याही मनात आला असेल.
तर काळजी करू नका. आज आपण गुढी केव्हा उभारावी, गुढी उभारण्याचा मुहूर्त काय आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिला मुहूर्त आहे ब्रह्ममुहूर्त. पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आपण ह्या वेळेमध्ये गुढी उभारू शकतो. त्यानंतर दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत आपण गुढी उभारू शकतो. संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपासून ते सात वाजेपर्यंत आपण गुढी उभारू शकतो. गुढी उभी करण्यासाठी हे मुहूर्त चांगले आहेत, तर ह्या वेळेत तुम्ही गुढी उभी करू शकता. असे मानले जाते की घरी गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या आयुष्यात नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवितो. अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहन खरेदी करण्यासाठी शुभ मानतात. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर काही घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी काही उपाय केले जातात. घरामध्ये जर वाईट गोष्टींचा प्रवेश असेल तर आपल्या घरामध्ये त्या गोष्टींचा खूप त्रास होतो. घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर घरामध्ये खूप वेगळेच वातावरण निर्माण होते. घरामध्ये कधीही आनंदी अशी वास्तू राहत नाही. तर त्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी काही उपाय आहेत, ते आपल्याला या दिवशी करायचे आहेत. गोरक्ष चिंच जी तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे ही आहे गोरक्ष चिंच. ही लाल कपड्यामध्ये बांधून आपलं जिथं प्रवेशद्वार आहे तिथे आतील बाजूने बांधायचे आहे. त्यामुळे घरात वाईट गोष्टींचा प्रवेश होत नाही. या तोडग्यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि मग आपल्याला ही गोरक्ष चिंच आपल्या घराच्या मेन दरवाजा जो आहे त्याच्या आतल्या बाजूस आपल्याला लाल कपड्यामध्ये ही बांधायची आहे. बांधताना अकरा वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. चैत्र पाडव्याच्या दिवशी वडाच्या झाडाची तीन इंच लांबीची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. नंतर त्या वस्तू पाटावर ठेवून त्यांच्यावरील पंचोपचारे पूजा ओम व वनस्पतये नमः या नाममंत्राने करावी. नैवेद्य खडीसाखरेचा दाखवावा. त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून.
प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या आतून खिळ्यास टांगावे. या तोडग्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा व संकटे यापासून संरक्षण होते. घरामध्ये धनधान्य समृद्धीकारक तोडगा.
आपल्या घरामध्ये.
मध्ये धनधान्य आणि समृद्धी नांदावी यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी जमला नाही तर तुम्ही कुठल्याही दिवशी बुधवारी शुभ योग बघून हा उपाय करू शकता. जी काही आपली मागील वर्षाची जी पोटली आहे, जी आपण गुढीपाडव्याच्या दिवशी तयार करून बांधलेली आहे आपल्या दाराजवळ, तर ती पोटली आपण नवीन आणि तयार करायची आहे. त्यामध्ये एक तांब्याचा गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुकांची जोड, नवे गहू एक मूठभर, एक अखंड हळदीचा तुकडा, एक मोठा हिरडा, एक मिठाचा खडा, एक मूठभर नागकेशर इत्यादी साहित्य हळदीने पिवळ्या केलेल्या कापडात घालून पिवळ्या दोऱ्याने शिवून पोटली तयार करावी. नंतर त्या पोटलीची ओम श्री श्रीये नमा या नाममंत्राने पंचोपचार पूजा करावी आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. नंतर ती पोटली उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ, श्री सूक्त एक वेळा किंवा सोळा वेळा श्रीसूक्त जप करून तिला गुगुळाचा धूप देऊन घराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यानेच ती पोटली बांधावी. घराच्या ईशान्य कोपऱ्याला म्हणजे जिथे आपलं देवघर आहे तिथेच तुम्ही वरती ही पोटली बांधू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर धनप्राप्तीसाठी, घरामध्ये समृद्धी, धनप्राप्ती, घरामध्ये बरकत येण्यासाठी हा उपाय आपण करायचा आहे. आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, घरातील वाईट शक्तींना घरातून हाकलून काढण्यासाठी आपल्याला घराच्या मेन दारावर आतील बाजूस आपल्याला गोरक्ष चिंच बांधायची आहे कापडामध्ये, लाल कापडामध्ये. तुम्ही जर केंद्रामध्ये जात असाल तर केंद्रामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळून जातील. जर तुम्ही केंद्रामध्ये जात नसाल तर तुम्ही इतर कुठे दुकानामध्ये, शॉपमध्ये जाऊन ह्या गोष्टी एकत्र सगळ्या घेऊन मग हा उपाय तुम्ही करा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांनी हा उपाय करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल घडतात आणि तुमच्या घरामध्ये धनधान्य आणि समृद्धी ह्या उपायाने कायम नांदेल. जी काही सेवा करणार आहे, जे काही उपाय करणार आहे तर त्यामध्ये भरपूर विश्वास असला पाहिजे आणि त्यामध्ये श्रद्धा असली पाहिजे. तर स्वामींवर भरपूर विश्वास ठेवा, स्वामींच्या चरणी लीन होऊन ही सगळी सेवा करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.